हा आपला यूट्यूबचा चॅनल आहे. मंडळी, भरपूर असे एक लाख रुपये एकर, एक लाख रुपये गुंठा, पन्नास हजार रुपये गुंठा अशा भरपूर फुकटच्या जाहिराती आपल्याला पाहायला भेटतात. पण आपण आज इथं आलेले आहे तर तुम्ही माझ्यासाठी नाही, ह्या प्लॉटिंगसाठी तुम्ही आलेले आहे आणि तुम्हाला हेच प्लॉट तुम्हाला सांगणार आहे जे खरं आहे, जे सत्य आहे आणि जी अचूक माहिती असणार आहे त्याच्याबद्दलच आज आपण इथं बोलणार आहे. मंडळी, Pune Property Views तुमच्यासाठी नेहमी सत्य आणि खरी माहिती येतच राहते. चला सुरुवात करू आपण जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे बोलून. आणि तुमच्यासाठी इथं भरपूर अशा प्रॉपर्टीची माहिती आम्ही आणत असतो. शाहिद भाऊ बसलेले आहे इथं, त्यांचा कार्य चालू आहे, पण मी तुमच्यासाठी इथं आलेला आहे. मंडळी, बरेचसे लोक आज इथं येणार नाही मला असं वाटतं, का आले? अहो आले लोक. आज आपण अशी एक संधी आलेली आहे आपल्यासाठी की विचारू नका, पण मी विचारणार तुम्हाला की तुम्ही आमचा हा जो व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून तुम्ही बघत आहे, कुठल्या जिल्ह्यातून किंवा भारतामधून किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. तुमच्यासाठी Pune Property Views सदैव खरी आणि अचूक माहिती आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. पण लोक काय एवढे नाराज आहे मला असं वाटतं की ते चॅनलला पण सबस्क्राईब करत नाही. अहो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, कारण की आज असा क्षण आलेला आहे तुमच्यासाठी की तुम्ही एक एक गुंठा कमीत कमी, एकर नाही, एक तुम्ही तो प्लॉट खरेदी करू शकतात. अहो खरं बोलतो. आणि या एकरच्या नादाला नका लागा. भरपूर लोक आपल्याला फसवतात एकर बोलून किंवा पन्नास हजार मध्ये बोलून गुंठा लोक एवढं परेशान करतात की विचारायला नको. पण आम्ही कोणाला कॉल करत नाही, लोकच आम्हाला कॉल करतात. लोक विचारतात की एक लाख रुपये एकर आहे का? अहो एक लाख रुपये एकरचे बोलतात तुम्ही. व्हिडिओ एक दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. कसं काय लोक फसवतात, कसं काय परेशान करतात, तर तुम्ही जाऊन शकतात, सगळं काही मनातून हृदयातून त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलेलं आहे. पण लोक बघणार नाही, लोक काही रिॲक्शन देणार नाही, म्हणणार की एक लाख रुपये एकर आहे का? अहो अहो मला सांगा, आपण कुठं राहतो? आपण महाराष्ट्रामध्ये गोष्ट करतो. अहो जगामध्ये मुंबई, पुणे, दिल्ली हे तीन नाव खूप फेमस आहे. लोकांना काही दिसत नाही मुंबई, पुणे. तर पुण्यामध्ये एवढा कचरा झाला असेल प्रॉपर्टीच्या रेटचा, विचार करा तुम्ही. नाही बुवा, अहो कमी रेट जागेचा असणार नाही बुवा. अहो आप, आपण जे सांगतो ना, भरपूर असे फसवणारे लोकांच्या आपण भरपूर बघत असतो आणि तेच बघता बघता माणसाला असं वाटतं की खरं काय भेटणार का ते? नाही बुवा, ते ते जे जाहिरात करतात ना ते काही भेटू शकत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. मंडळी, Pune Property Views तुमच्यासाठी अचूक माहिती असती. तुम्हाला खरंच बघा, खरंच एकच नाही बोलू शकतो मी, मी तुम्हाला अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठे सेपरेट खरेदी खत, सेपरेट सातबारा असलेले, पण ते प्लॉट कुठं आहे? आता ते प्लॉट नाही बोलू शकतो आपण, ती ॲग्रिकल्चर जागा, शेतीची जमीन. आता ती जी शेतीची जमीन जबरदस्त आहे, कारण की तिथं तुमचा नवीन फार्म हाऊस होऊ शकतो. लोक जे जाहिरात दाखवणारे जे असतात ना, ते आपल्याला डायरेक्टली म्हणतात की लाख रुपये एकरनी देतो, पण त्याला काय माहिती की लाख मध्ये किती झिरो झिरो असतात आणि किती कष्ट करायला लागतो माणसाला. कमाल झाली या लोकांची. आणि हे लोक फसवणारे लोक सदैव त्यांच्या जाहिराती वर खाली होत राहतात, फ्लेक्सेस त्यांचे दिसत राहतात आपल्याला. पण Pune Property Views जे काही व्हिडिओ येतात ना, सगळे तुम्हाला माहिती देणारे असतात, फालतूगिरी नसती इथं. इथं जे आपण सांगतो ना ते ठामपणे आपलं मत मांडतो आणि ठामपणे सांगत असतो तुम्हाला. बघा मंडळी, हे जे अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट आहे त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर ते पुण्यापासून एक साठ किलोमीटर अंतर आहे, पण ह्याच्यामध्ये बेनिफिट जो आहे ना सगळा जबरदस्त बेनिफिट आहे. बघा, मी हे नाही बोलणार की सहा महिन्यामध्ये ते हे होणार किंवा एक वर्षामध्ये त्याचे पैसे डबल होणार, जे काही असणार. बघा, गाव आहे, गावामध्ये ही शेती आहे, बघा ही एकरमध्ये शेती आहे, पण हे जे मालकाला जे विकायचे ते दहा दहा गुंठे करूनच विकायचे आणि दहा गुंठे चा सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा, सेपरेट तुमचा ताबा दहा गुंठ्या जमिनीचा होणार आहे. आता ही दहा गुंठे जमीन जी आहे बघा एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबामध्ये आहे, पण एक लाख रुपये एक्स्ट्रा आपल्याला द्यायला लागणार. कशाला? खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र या गोष्टींसाठी. बघा शाहिद भाऊ पण ऍक्टिव्ह झालेले आहे आणि हे जे आपल्याला जे डायरेक्टली आपल्याला हे जे पाहिजे ना डायरेक्टली दहा गुंठे प्लॉट अकरा लाखामध्ये, त्यासाठी तुम्हाला आम्हाला मेसेज करायला लागणार. नंबर उघडा साहेब तुमचा.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three हा नंबर आहे.
बिलकुल मंडळी, तुमचा दुपारचा जो वेळ आहे आरामाचा तुम्ही मला देऊ राहिलेले, शंभर टक्के तुम्हाला बेनिफिट भेटणार आहे. मला हे सांगा की किती लोक आराम करत होते आणि माझा व्हिडिओ आला, कमेंट करा. हे, हे बोलत होते की काय कासिम भाऊ कोण बघणार नाही, कोण काय मेसेज करणार नाही.
कारण की ह्याच्या आधी पण एक लाईव्ह केला आम्ही, तर त्या लाईव्हमध्ये काय खूप कमी लोक जॉईन झाली, पण आमचं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे.
बघा शाहिद भाऊ लोक बघतात मेसेज, काय केलं बघा.
अभिलाष शर्मांनी नंबर मागितलेला आहे, तर सर सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर हाय करा. तुम्हाला प्लॉटचे location, details, layout, photo, video, search report, zone certificate, जे काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल ते तुम्हाला ते जा फोनवर भेटून जाते.
बिलकुल बिलकुल मंडळी बघा, समजदारी ह्याच्यामध्ये आहे की जे लोक आपल्याला एकरचं बोलतात ना त्यांना म्हणा गुंठ्याचं बोल, एकर नको आम्हाला. आणि जे लोक एकर बोलतात ना त्यांच्याकडं जायचंच नाही, मला तर असं वाटतं. कारण की डो-, आपल्या डोळ्यावर पट्टी नाही बांधलेली कोणी. कारण की पुणे जे शहर आहे ते त्याची प्रगती बघा, ते किती विकसित होऊ राहिलेले आहे.
साठ किलोमीटर
मेट्रो आलेली आठ किलोमीटर पर्यंत विकसित झालेलं आहे विचार करायला गेलं तर, आणि मेट्रो आलेली आहे, वेगवेगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहे आणि अठरा पदरी रस्ते हे पण होणार आहे.
मेट्रो शिरूरपर्यंत धावणार आहे आणि शंभर टक्के नव्याण्णव टक्के धरा की शिक्रापूर हे जंक्शन स्टेशन होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आत्ताच सुरुवात करावी लागेल. जर आपण आता सुरुवात केली नाही आणि काम चालू झाल्यानंतर आपण शोधायला जाल तर शंभर टक्के आपल्याला जागा सापडणार नाही.
बिलकुल मंडळी, मंडळी बघा, काही लोकांना असं वाटतं की खूपच कमी रेट चालू असणार आहे, एक लाख रुपये एकरने असणार आहे, पन्नास असणार आहे. तर ताई दादा, हे जे टायटल किंवा बोर्ड लावलेलं तर ते तसे सगळ्या लोकांना वढण्यासाठी इथं आणलेलं आहे मी आणि त्यांनाच मी सांगू राहिलेलं आहे की अशा शब्दांना बळी पडू नका. किती किती दिवस आपल्या कानाने खोटं ऐकणार आणि काय आपण ऐकायची सवय टाकली का?
फक्त ऐकणारच आहे का?
अहो
तर त्यामागचं ते पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये काय सांगितलं गेलंय, काय दाखवलं गेलेलं आहे, खरंच आपल्या ती महत्वाची माहिती आहे का, की त्याचा आपल्याला काही फायदा होणार आहे का, आणि आपण त्या बजेटमध्ये त्या लोकेशनमध्ये घेऊ शकणार आहे का, त्याची कागदपत्र आपल्याला भेटणार का, सातबारा आपला होणार का, तिथं आपण घर बनवू शकणार का, घर बनवलं तर तिथं भाड्याने जाणार का, त्याचं काही इन्व्हेस्टमेंट पण केली आणि त्याचा रिटर्न आपल्याला पाच दहा वर्षात भेटणार का, या सर्व गोष्टीची तुम्हाला पूर्ण माहिती घ्यावी लागणार, तरच त्यानंतर तुम्ही तिथं इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जे प्रोजेक्ट जे कसे म्हणजे सांगितलं अकरा लाखात दहा गुंठे, आठ लाखामध्ये दहा गुंठे, कुणाला एकर हवे असेल तर एकर चाळीस लाख रुपये एकर, तीस लाख रुपये एकरनी पण जागा भेटणार आहे, पण ती पुण्यापासून साठ सत्तर किलोमीटर लांब असणार आहे, लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही विचार करा की तुम्हाला एकर घ्यायची का एक गुंठा घ्यायचा आहे, दोन गुंठे घ्यायची. शंभर टक्के तुम्ही जे एक एकर घेणार ते वीस वर्षानंतर तुम्हाला त्याचा दोन लाख रुपये भाव येईल. पण तुम्ही जे हे तर शिक्रापूरमध्ये जर घ्याल साडेचार लाख साडेपाच लाख वाली जागा, शंभर टक्के तुम्हाला तिथं पंचवीस लाख तीस लाख वीस लाख, जर मेट्रो जवळून गेले रस्ते गेले तर शंभर टक्के ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख पर्यंत रेट जाऊ शकतो.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं बघा, आज आपल्याला आहे ना विश्वास नाही, तुम्हाला बघायची गरज आहे. एक मिनिट मंडळी, थोडस call आलेलं आहे.
Incoming voice call from plus nine one nine oh two eight.
हे काय आमचे लोक काय, ओके ना, लाईव्ह चालू आहे, कॉल आला होता म्हणून मी कट केला तो. ओके, बघा मंडळी, काय झालं माहिती का, आज जी परिस्थिती आहे ना लोकांची, आज बघा इन्व्हेस्टमेंट करायची परिस्थिती, सर्च करायची परिस्थिती नाहीये. बघा तुम्ही थोडंसं लक्ष दिलं ना इकडं तिकडं, तुम्हाला सगळं दिसून येणार, काय चालू आहे काय नाही चालू आहे, सगळं आपल्याला कळून येणार आहे. पण आपण बघा, आपण नुसतं विचारच करू राहिलेले, आपण नुसतं हे सर्च करतो की कुठं स्वस्त भेटतो, ताईला कुठं स्वस्त भेटणार नाही हे आपल्या डोक्यातून काढून टाका की कुठं स्वस्त भेटणार आहे. जे रेट चालू आहे ते समोर फ्लॅश होऊ राहिलेले. बघा, जे ब्रँडेड असतो तो कवा पण ब्रँडेड असतो, जो चायना माल असतो तो तो चायनाच माल असतो, हे लक्षामध्ये ठेवा. हे Pune Property Views branded आहे, चायना माल इथं आपण विकत नाही.
कारण की दीडशे ते दोनशे पर्यंत कस्टमर आमचे सॅटिस्फाईड कस्टमर झालेले आहेत आणि आमचं प्रोजेक्ट आठ नऊ हे चालू आहे पुणे नगर रोडवर आणि पुणे सोलापूर रोडवर थ्री फोर प्रोजेक्टचं तिसरा चौथा सुरू आहे. शंभर टक्के आम्ही सॅटिस्फाईड कस्टमर केलेले आहेत. कुणाचाही कुठलाही प्रॉब्लेम नाही. त्यांना सातबारा दिलेला आहे, जागेचा ताबा दिलेला आहे, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, त्यांच्या प्लॉटला एक झाड लावून त्यांच्या नावाची प्लेट लावलेली आहे आणि त्यांच्याकडे आपण ताबा दिलेला आहे.
बिलकुल. चला मंडळी, मला बघा कॉल येत होतं खूप, मला असं वाटतं की तर तुम्ही माझ्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, व्हिडिओ आरामशीर तुम्ही बघा. ओके, मी भेटतो पुन्हा, व्हिडिओ येणार आहे. जय महाराष्ट्र आणि जय.
जय.